मित्रांनो, पी एम किसान योजना अंतर्गत शेतकऱ्यांना केंद्र व राज्य सरकारकडून देण्यात येणाऱ्या एकूण बारा हजार निधीची रक्कम आता पंधरा हजार करण्यात आल्याचे देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेले आहे. पुण्यातील कृषी महाविद्यालयात आयोजित शेतकरी सन्मान दिनानिमित्त कार्यक्रमात त्यांनी ही माहिती दिली. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की, पंतप्रधान नरेंद्र मोदी शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी विविध धोरणात्मक निर्णय घेत आहेत. पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार आर्थिक मदत दिली जाते. याशिवाय राज्य सरकारने देखील नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत सहा हजार प्रदान करते. त्यामुळे शेतकऱ्यांना मिळणारी ही रक्कम आता पंधरा हजारपर्यंत वाढवण्याचा विचार झालेला आहे. शाश्वत शेतीसाठी पारंपरिक शेती आणि आधुनिक विज्ञान यांची सांगड घालण्यावर भर दिली जात आहे. विषमुक्त नैसर्गिक शेतीसाठी रसायनांचा वापर कमी करण्यावर राज्य सरकारने भर दिलेला आहे. मित्रांनो, पुढील तीन वर्षात सुमारे पंचवीस लाख हेक्टर क्षेत्र सेंद्रिय शेतीखाली आणण्याचे उद्दिष्ट या सरकारने ठेवलेले आहे. छोट्या शेतकऱ्यांना शेती यांत्रिकीकरण परवड पर परवडावे यासाठी सरकारकडून विविध योजना राबविण्यात येत आहेत. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना अधिक प्रगती साधता येईल आणि त्यांच्या शेतीचे उत्पादनही वाढेल. राज्य सरकारच्या या उपाययोजनामुळे शेतकऱ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडून येण्याची फार अपेक्षा आहे. चॅनलला आपल्या शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.